भाजप आमदार चित्रा वाघ यांच्या विरोधात वॉरंट जारी, नेमकं प्रकरण काय? राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी दाखल केलेल्या अब्रू नुकसानीच्या दाव्यात भाजप नेत्या चित्रा वाघ यांच्या अडचणी वाढल्या. शिरूर कासार न्यायालयानं चित्रा वाघ यांच्या विरोधात वॉरंट जारी केलं. याबाबतची माहिती मेहबूब शेख यांचे वकील अंकुश कांबळे यांनी दिली. या प्रकरणात चित्रा वाघ यांनी मेहबूब शेख यांच्याबाबत बदनामीकारक वक्तव्य केल्याचा आरोप आहे. त्यानंतर शेख यांनी न्यायालयात अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला होता. या प्रकरणात न्यायालयाकडून वारंवार समन्स पाठवूनही वाघ हजर झाल्या नाही. त्यामुळे न्यायालयानं आज त्यांच्या विरोधात वॉरंट काढण्याचा निर्णय घेतला, अशी माहिती मेहबूब शेख यांचे वकील ॲडव्होकेट अंकुश कांबळे यांनी दिली. भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे युवक प्रदेशाध्यक्ष यांच्यावर तरुणीचा छळ केल्याचे आरोप केले होते. वादाची सुरुवात चित्रा वाघ यांनी मेहबूब शेख यांच्याबाबत केलेल्या कथित बदनामीकारक वक्तव्यामुळे झाली. शेख यांनी या वक्तव्यामुळे आपली प्रतिमा आणि अब्रू धुळीस मिळाल्याचा आरोप करत शिरूर कासार न्यायालयात अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला होता. या प्रकरणात न्यायालयानं चित्रा वाघ यांना वारंवार समन्स पाठवूनही त्या हजर झाल्या नव्हत्या. अखेर आज न्यायालयानं त्यांच्या विरोधात वॉरंट जारी केलं. या संदर्भात मेहबूब शेख यांचे वकील ॲडव्होकेट अंकुश कांबळे यांनी माहिती दिली. त्यांनी सांगितलं की न्यायालयानं अनेक वेळा समन्स पाठवलं, मात्र चित्रा वाघ यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे न्यायालयानं पुढील प्रक्रिया म्हणून वॉरंट जारी केलं. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्यावर एका तरुणीनं बलात्कार केल्याचा आरोप केला होता. त्यानंतर या प्रकरणात चित्रा वाघ आक्रमक झाल्या होत्या. मात्र बऱ्याच दिवसानंतर तरुणीनं थेट घुमजाव केला होता. त्यामुळे या प्रकरणात नवा ट्विस्ट आला. विशेष म्हणजे प्रकरण तिथंच थांबले नव्हतं, तर या प्रकरणी आरोप करणाऱ्या तरुणीनं भाजपच्या प्रवक्त्या चित्रा वाघ यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणावर चित्रा वाघ यांनीही प्रतिक्रिया दिली होती. त्या म्हणाल्या होत्या, राजकारणात काम करताना अशा घटना किंवा अनुभव नवीन नसतात. आम्ही त्या मुलीला पहिल्या दिवसापासूनच मदत केलेली होती. आम्हाला जिथं जिथं तपास यंत्रणा बोलावतील तिथं आम्ही गेलो आणि सहकार्य केलं. असं काही अनुभव आले म्हणून आम्ही काही काम करणं थांबवलं नाही. आम्ही काम करतच राहिलो. आम्हाला पूर्ण कल्पना होती, ज्या ठिकाणी अशी राजकीय धिंड येतात त्या ठिकाणी अशा अडचणी उद्भवणं स्वाभाविक असतं. त्यामुळे अशा अडचणींना सामोरं जाण्यास आमची तयारी होती. विधिमंडळातील वक्तव्यावरूनही दोघांमध्ये झालेला वाद. भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी काल विधिमंडळाच्या अधिवेशनात दिशा सालियान प्रकरणावरून टीका करताना परब यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्या म्हणालेल्या होत्या, मी तुमच्यासारखी छप्पन्न पायाला बांधून फिरते. त्यांच्या या विधानानंतर जोरदार वाद निर्माण झाला होता. त्यांच्यावर टीकेची झोड उठली होती. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट नेते मेहबूब शेख यांनीही टीका केली होती. शेख म्हणाले, चांगल्या घरातील महिला अशा प्रकारची कमरेखालची भाषा वापरू शकते का? काही लोकांचं असतं की ते कुठेही गेले तरी तोंडातून फक्त गलिच्छ शब्दच बाहेर पडतात. लाचखोर नवऱ्याची सुपारीबाज बायको असं त्यांचं स्वरूप आहे. केवळ भंपकपणा करण्यासाठीच भाजपने त्यांना आमदारकी दिली. अशा वक्तव्यांमुळे सभागृहाचं पावित्र्य राखलं जाणार नाही, असंही मेहबूब शेख यांनी म्हटलंय.